मंडळी, सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे. आता लग्न म्हणजे मेहंदी, संगीत, हळद आणि मेन म्हणजे लग्नाची वरात असा एकंदरीत शाही थाट असतो. पण या जल्लोषासोबतच प्रत्येक लग्नात मानपान, रुसवे फुगवे होतच असतात. त्यात काही नवरदेवाला हुंड्यात चारचाकी गाडी दिली नाही, तर कधी दागिने दिले नाहीत म्हणून लग्न मोडतात, तर कधी एखाद्या जवळच्या नातेवाईकाला योग्य मानपान मिळालं नाही म्हणून नवरदेव वाढून बसलाय अशा घटना घडतात. कित्येकदा तर वरातीत घोडा आणला नाही म्हणून नवरदेव रुसून बसतात आणि हा रुसवा लग्न मोडण्यापर्यंत जातो. पण मंडळी, नवरदेवानं वरातीत डान्स केला म्हणून त्याचं लग्न मोडलं अशी घटना तुम्ही कधी पाहिली आहे का? आता तुम्ही म्हणाल की आपल्याकडे जेव्हा लग्न होतात या सगळ्या लग्नांमध्ये वरातही निघते आणि नवरदेव मित्रांसोबत बेधुंद होऊन नाचतो देखील, त्यात नवीन काय? आणि त्यामुळं लग्न कसं काय मोडू शकतं? आणि विशेष म्हणजे या मोडलेल्या लग्नाची बातमी सध्या देशभरात गाजते. या लग्नात नेमकं असं काय घडलं आणि ही बातमी एवढी व्हायरल होण्यामागं एवढं कारण काय असू शकतं, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर मंडळी, ही घटना आहे राजधानी दिल्लीची. दिवस होता 16 जानेवारी 2025. एका वेडिंग हॉलमध्ये थाटामाटात लग्नाचा समारंभ सुरू होता. लग्नाआधीचे सगळे विधी सुरळीत पार पडले होते. कपडे, दागिने, मानपान, जेवण अशी सगळी जय्यत तयारी झाली होती. लग्नाचा दिवस उजाडला. प्रथेप्रमाणे मुलीकडची सगळी मंडळी लग्नाच्या ठिकाणी हातात ओवाळणीचं ताट घेऊन नवरदेवाच्या स्वागताला हजर होतात. नवरी मुलगी देखील साज शृंगार करून नटून थटून मांडवात आली होती. आता थोड्याच वेळात नवरदेव येणार, गळ्यात हार घालणार, डोक्यावर अक्षदा पडणार म्हणून नवरीनं मनाची तयारी करून देखील ठेवली होती. मुलीकडचे वराडी आता काही वेळात आपल्या मुलीचं लग्न होणार, तिची पाठवणी होणार याच विचारात होते. तेवढ्या दारात नवरदेव वरात घेऊन आला. वरातीत मुलीकडचे नातेवाईक, पाहुणे रावळे, मित्रमंडळी अगदी जल्लोषात डान्स करत होते. इथपर्यंत सगळं काही सुरळीत चाललं होतं. पण नवरदेवाच्या एका मित्रानं गमती गमतीत एक काळी केली आणि सगळाच बट्ट्याबोळ झाला. नवरदेवाच्या एका मित्रानं डीजे वाल्याला खलनायक सिनेमातलं चोली के पीछे क्या है हे गाणं वाजवायला लावलं आणि नवरदेवाकडं याच गाण्यावर डान्स करायला हट्ट धरला. आता लग्नाचा माहोल होता, त्यात नवरदेवाला आपल्याच मित्राचा शब्द मोडवेना म्हणून त्यानंही या गाण्यावर डान्स केला आणि त्यानं आपल्या मित्रांसोबत बेधुंद होऊन या गाण्यावर जसे बोल आहेत त्याप्रमाणे अगदी अंगविक्षेप करून डान्स केला. आता हा डान्स करताना नवरदेवाचे मित्र जोरजोरात टाळ्या वाजवून त्याला शिट्ट्या मारून प्रोत्साहन देत होते, त्याच्यावरून पैसे वाळून टाकत होते. आता आपल्या होणाऱ्या जावयानं भर वरातीत रस्त्यावर चोली के पीछे क्या है या गाण्यावर अंगविक्षेप करून नाचणं सासऱ्याच्या मनाला काही पटलं नाहीये. हे दृश्य बघून सासऱ्याचा अपमान झाला. त्यात मुलीकडच्या नातेवाईकांनी नवरदेवाच्या अशा वागणुकीला नावं ठेवली. बघा तुमचं जावई कसा हातवारे करतोय म्हणून मुलीच्या बापाला टोमणे मारले.
भर वरातीत नवरदेवाच्या डान्सवरून खिल्ली उडवली जाऊ लागली. आता चार चौघात आपला जावई हे असं काहीतरी कृत्य करतोय, यावरून लोक आपल्याला नावं ठेवतात, ही गोष्ट नवरीच्या बापाला सहन झाली नाही आणि मुलीच्या बापानं वरात दारावर आलेली असताना भर मांडवात आपल्याच मुलीचं लग्न मोडलं. आपला होणारा जावई दारावर आलेला असताना आपलं लग्न मोडलंय ही गोष्ट ऐकून नवऱ्या मुलीला तर रडूच कोसळलं. सासऱ्याने आपल्या एका डान्समुळे लग्न मोडलं हे समजताच नवरदेवालाही आपली चूक लक्षात आली आणि त्यानं हे लग्न मोडू नका अशी होणाऱ्या सासऱ्याला पाया पडून विनवणी केली. तरी मुलीच्या वडिलांनी काही केल्या कुणाचंच ऐकलं नाहीये. नवऱ्या मुलाच्या डान्समुळे आपल्या सन्मानाला धोका पोचला ही गोष्ट मुलीच्या वडिलांसाठी धक्कादायक होती आणि म्हणून त्यांनी थेट आपल्या मुलीला गाडीत बसवलं आणि तिचं लग्न मोडून तिला घरी घेऊन गेले. मंडळी, ही घटना जरी 16 जानेवारीची असली तरी नवरदेवाचा तो अंगविक्षेप करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर अजूनही चांगलाच व्हायरल होतोय. त्या व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स येत आहेत आणि हा विषय जरी नेटकरी चवीनं चघळत आहेत. म्हणून तरुणांनो, सावधान व्हा. जर यंदाच्या लग्नाच्या सीझनमध्ये तुम्ही किंवा तुमचा एखादा मित्र किंवा नातेवाईक लग्नाच्या बोहल्यावर चढण्याच्या तयारीत असाल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि वरातीत नाचताना जरा सांभाळून नाचा. मित्रमंडळींच्या उत्साहाला थोडासा आवर घाला आणि लग्नासारखा एवढा महत्वाचा सोहळा निर्विघ्न कसा पार पडेल याचा विचार करा, कारण मुलीचा बाप कोणत्या कारणावरून चिडेल आणि लग्न मोडेल याचा काही नियम नाहीये. तेव्हा सावधान राहा आणि सतर्क राहा. आणि या घटनेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.